नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जिल्हा चिटणीसपदी जगदिश महाडिक यांची फेरनिवड झाल्यामुळे संघटनात्मक पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळालाय. जगदिश महाडिक हे अनेक वर्षांपासून राष्ट्रवादीचे सक्रियपणे काम करीत आहेत. आमदार अरुण लाड व युवा नेते शरद लाड यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्यांनी भाजपामधून राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश केल्यापासून त्यांनी नेवरीसह कडेगाव उत्तर परिसरात राष्ट्रवादीची मजबूत फळी निर्माण करण्यासाठी कार्य केले. जनसामान्यांच्या प्रश्नांमध्ये आवाज उठवण्यामध्ये जगदिश महाडिक यांची भूमिका निर्णायक ठरले. तसेच राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने उभा केलेल्या विविध आंदोलनात नेतृत्व करण्यामध्ये जगदिश महाडिक हे अग्रभागी राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जगदिश महाडिकांच्या माध्यमातून एका सामाजिक कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याची भूमिका लोकांमधून व्यक्त होताना दिसत आहे. जगदिश महाडिक यांनी आमदार अरुण लाड व युवा नेते शरद लाड यांच्या नेतृत्वावरती मोठ्या प्रमाणात निधी आणण्यामध्ये कडेगाव तालुक्यात सक्रिय भूमिका बजावली. त्यामुळे ते लाड कुटुंबियांच्या विश्वासाला पात्र ठरले. पक्षाचा विचार, शरदचंद्र पवार साहेबांचा विचार घेऊन काम करणाऱ्या या जगदिश महाडिक यांनी मोठी संघटनात्मक बांधणी करून विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचे प्रवेश शरदचंद्र पवार गटात घडवून आणल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे संघटनात्मक पातळीवर, सामाजिक पातळीवर आणि त्याचबरोबर पक्षाच्या माध्यमातून जनसामान्यांसाठी आवाज उठवून जगदिश महाडिक यांचे नेतृत्व यशस्वी ठरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एका सच्चा कार्यकर्त्याला आणि तळागाळातील लोकांची सामाजिक सलोखा जपणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याने राष्ट्रवादी पार्टीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Bureau report, 7 Star News.